चला, क्लिनिंग झाली. आता आपण चाय बनवूया. चहा बनवायची म्हणून मी आलोय किचनमध्ये. किचनमध्ये पहिले मला धुवावे लागतील भांडी. रात्री जेवण ऑर्डर केलं होतं, जेवण बनवलं नाही रात्री कारण ऑर्डर केलं होतं, कंटाळा आला होता बनवायला. चहा मी काय एकदम असं चाय लवर नाही आहे, बट असं टाइमपास म्हणून बनवतो. आज सुट्टी आहे ना, सो खाली जायला कंटाळा आलाय मला. मी चहा आता सध्या सोडून दिले, मी चहा नाही घेत.
तुम्हाला माहिती आहे काय, मी आलो होतो शूज घ्यायला. मी घरून निघालो तेव्हाच म्हणजे ठरवून आलो होतो शूज घ्यायचे आहेत काहीही करून. बट नंतर मी इथे आलो आणि मला प्राईससुद्धा माहिती होती त्याची. प्राईस पाच हजार होती ते पण माहिती होती मला. <laughs> बट इथे आलो आणि नंतर दोन मिनटं मी फक्त विचार केला, घेऊ की नको, घेऊ की नको. एक मन बोलतो घेऊन टाक, एक मन बोलतो नको. जस्ट जेवण बनवला, म्हणजे गॅसवर ठेवलं, अजून झालंय पण नाही. राईस आणि सुकटं असं ठेवलं आहे, बघू होईल तेव्हा होईल. अजून शिट्टी नाही झाली.
नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचे स्वागत करतो. आणि आज सुट्टी आहे, सो सध्या थोडंसं क्लिनिंग करूया आपलं रूम. चला तर क्लिनिंगच्या मागे लागूया आपण. चला, फायनली क्लिनिंग झाले, एकदम बरोबर लावलंय आपण आता छोटीशीच. चला, क्लिनिंग झाली. आता आपण चाय बनवूया. चहा बनवायची म्हणून मी आलोय किचनमध्ये. किचनमध्ये पहिले मला धुवावे लागतील भांडी. रात्री जेवण ऑर्डर केलं होतं, जेवण बनवलं नाही रात्री कारण ऑर्डर केलं होतं, कंटाळा आला होता बनवायला. सो पहिले क्लिनिंग करूया. माझे डिश वॉशर्स इथे आहे.
हे मी ठेवून देतोय, फेकत नाही, कारण ते प्लास्टिक आहे, कधी नाही कुठेतरी कामाला येईल काहीतरी ठेवायला, म्हणून मी ठेवून देतोय, फेकत नाही. पाणी गरम आहे सध्या, इकडे उन्हाळा चालू झाला आहे ना. तुम्ही एनी टाईम म्हणजे जर तुम्ही नऊ वाजल्यानंतर जरी पाणी असं घेतलात, संपला विषय. एवढा गरम पाणी असतो की काय टेम्परेचर पन्नास डिग्री चालतो, सो पाणी खूपच गरमच असतो एनी टाईम. भांडी घासून झाली, आता चहा ठेवूया आपण. लायटर, चला पाणी, चहा. मी काय एकदम असं चाय लवर नाही आहे, बट असं टाइमपास म्हणून बनवतो. आज सुट्टी आहे ना, सो खाली जायला कंटाळा आलाय मला. मी चहा आता सध्या सोडून दिले, मी चहा नाही घेत, बट आज असेच घरी आहे म्हणून चहा पियाचा मूड झालाय. चल, चहा पण ठेवून झालाय, ब्लॅक टी. चहा झालेली आहे आपली. चहा, मी आणि माझा लॅपटॉप असं काही चालू आहे. आणि समोर बघा, समोर इथे एक कबूतर आहे, एक दिसलं का कबूतर? अं, चला टाइमपास करूया काहीतरी चहा पीत पीत. चांगली आले. असं काय माझं दिनक्रम आहे आजचं. आज सुट्टी आहे, संध्याकाळी बघू आपण कुठे गेलो तर जाऊ. तर सध्या आता आपण काम करूया. आज तारीख बघा किती आहे, सोळा तारीख आहे. लॅपटॉपचं वैशिष्ट्य काय माहिती आहे काय? स्क्रीन टच आहे. <laughs> अजून काय ओपन नाही केलं आहे मी. तसं काय आहे, लॅपटॉप ऑफिसचंच आहे.
सुट्टी आहे आणि बाहेर जाणार नाही असं होणार नाही. थोडंसं पिक्चर बघितलं, झोपलो आणि आता जाऊया. संध्याकाळचे पाच वाजले, आपण जाऊया आता बाहेर फिरायला. फिरायला नाही जाणार आहे मी, शूज घ्यायला चाललो आहे. मला शूज हवेत म्हणून सेल लागला आहे, सो चला शूज घ्यायला जाऊ आपण. आलो खरं डी ई सी सीला, आता जाऊया आतमध्ये. तुम्हाला माहिती आहे काय, मी आलो होतो शूज घ्यायला. मी घरून निघालो तेव्हाच म्हणजे ठरवून आलो होतो शूज घ्यायचे आहेत काहीही करून. बट नंतर मी इथे आलो आणि मला प्राईससुद्धा माहिती होती त्याची. प्राईस पाच हजार होती ते पण माहिती होती मला. <laughs> बट इथे आलो आणि नंतर दोन मिनटं मी फक्त विचार केला, घेऊ की नको, घेऊ की नको. एक मन बोलतो घेऊन टाक, एक मन बोलतो नको. एक मन बोलतो तू उडवून टाक पैसा, आणि एक मन बोलतो काय माहिती आहे, ते पाच हजार तू शेअर मार्केटमध्ये लाव, इन्व्हेस्ट करून टाक. आता मी कोणाचं ऐकू तेच नाही कळत आहे मला. पाच हजार मी शेअर मार्केटमध्ये लावू की बूट बूटवर शूज घेऊन म्हणजे संपवून टाकू. कन्फ्यूज आहे मी. <laughs> बघू काय होतंय. जो जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत जर वाट झालंच तर घेऊन जाईल, नाही तर मग आपलं शेअर मार्केट. स्पोर्ट्स कॉर्नरमध्ये बाहेर फिरून आलो आणि आले आले जेवणाच्या मागे लागलो. सुकटवणी बनवतोय आज मी खास स्पेशल. सुकटवणी खायचं मूड झालं म्हणून. जस्ट जेवण बनवला, म्हणजे गॅसवर ठेवलं, अजून झालंय पण नाही. राईस आणि सुकटवणी असं ठेवलं आहे, बघू होईल तेव्हा होईल. अजून शिटी नाही झाली. मी बेसिकली कुकरमध्येच बनवतो, कारण मग ते पॅक राहतो, बंद राहतो, कोणी आतमध्ये पण जाणार नाही आणि ना ओपन राहतो, ते झाकलेलं राहतं, म्हणून मी कुकरमध्ये बनवतो. तर अशी काय बॅचलर लाईफ आहे. आज गेलो तो शूज घ्यायला, बट नाही घेतले. विचार केला नको, आपण इन्व्हेस्ट करू कुठेतरी पैसे, <laughs> सेविंग करू म्हणून घेतले नाही शूज. बघू घेईन परत लवकरच. तर असं काय बॅचलर लाईफ आहे, बेकार लाईफ चालू आहे सध्या. एकटा एकटा कुकरवर आता झाली, शिट्ट्या झाल्या, जेवण झालं की जेवायचं आहे, भूक लागली भरपूर. कोणीच नाही आहे फ्लॅटमध्ये, पूर्ण खाली आहे. सुकटवणी एक नंबर झालाय, कलर तर मजबूत आलाय त्याला. चला जेवूया आता.